તુલા જેવા્યુઝિંગ ન્યુઝ બ્રેકિંગ ન્યૂઝ બ્રેકિંગ ન્યૂઝ ભેટ સમર્થક આજે માહકારી આદરણીય મહેશ દાદા લાંડગે લુઝ કર मोठ्या प्रमाणामध्ये गौरक्षक या आरतीला उपस्थित होते आणि एकत्र मिळून त्यांनी केलेलं काम आमचे शिवशंकर स्वामी म्हणून एका तरुणांनी ज्या पद्धतीने तो महाराष्ट्रामध्ये गौरक्षणाचं काम करतोय त्या कामाला कौतुक करणं आणि सरकार म्हणून गौरक्षकांना पाठिंबा देणं यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित होतो उतरलेले आहेत पण राज्यामध्ये जर परिस्थिती बघितली तर राज्यातल्या तरुणी सुरक्षित नाहीत महिला सुरक्षित नाहीत मला वेळ त्याकडे तुम्ही कशा प्रकारे सुरक्षेची मागणी करता देवेंद्र फडणवीसांकडे कारण की दोन घटना जर दो बघितल्या राज्यातल्या मागच्या आठ दिवसात मग एक लक्षात घ्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत ज्या ज्या घटना महाराष्ट्रामध्ये होत त्या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने नजर आमच्या फडणवीस साहेबांची आहे राज्याची कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे उत्तम पद्धतींचा अनुभव आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना आहे म्हणून महाराष्ट्रातल्या माता भगिनी कुठलीही चिंता करू नये त्यांचा हक्काचा देवा भाऊ आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे त्यांच्या हक्काचं सरकार आहे म्हणून कुठलाही त्रास आणि सगळ्या पद्धतीचं संरक्षण आणि जे कोण आमच्या माता भगिनीकडे वाकड्या नजरेने पाहतील त्यांना जसात तसच किंवा कायद्याच्या चौकटीत राहून त्यांना कडक शिक्षा आणि शासन दिलं जाईल एवढा विश्वास राज्याच्या माता भगिनी ना मी देत हो जेव्हा त्यांच्या राहुल गांधी आणि प्रियंका गांधीवर मी काय सत्य काही बोललो तर काँग्रेसचे नेते बोलणार ना त्यांना त्यांच्या नोकऱ्या टिकवायच्यात ना गांधी खानदान आणि दहा जनपद बद्दल काय बोलल्यानंतर अगर काँग्रेसच्या नेत्यांनी माझ्यावर टीका केली नाही तर त्यांच्या नोकऱ्या नाही जाणार का पण मी जी भूमिका मांडली त्याची वस्तुस्थिती त्यांनी कधी समजून घेतली आहे का ली, मुस्लिम लीगचा हस्तक्षेप राहुल गांधीच्या निवडणुकीमध्ये किती होता प्रियंका गांधींच्या पोटनिवडणुकीमध्ये किती होता याची माहिती काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेत्यांनी जे माझ्यावर टीका करतात त्यांनी महाराष्ट्र देशाला द्यावं ना ऑल इंडिया मुस्लिम लीग यांनी देशाच्या फाळणीमध्ये आणि या सगळ्या गोष्टीमध्ये फार मोठा सहभाग होता ते, ते, ते अगर राहुल गांधी आणि प्रियंका गांधींच्या निवडणुकीमध्ये अगर सक्रिय सहभाग घेत असतील त्यांच्या रोड शोमध्ये काँग्रेसच्या झेंड्यापेक्षा मुस्लिम लीगचे झेंडे जास्त दिसत असतील मग त्याच्यावर देशाचा नागरिक म्हणून म्हणायचं नाही केरळ आमचा आहे आमच्या देशाचा एक भाग आहे आणि आमच्या देशामध्ये दे राहून अगर कोणी पाकिस्तानचे गोडवे घात असतील पाकिस्तानची मदत करत असेल तर त्यावर बोलणं भारतीय म्हणून माझं परम कर्तव्य म्हणून ते बोललेलं आहे सर भाषणातून तुम्ही अनेकदा उल्लेख केला की आता तुमचं सरकार आहे सरकार आहे सरकार इशारा राज्या आमचं राज्य हजाराचं सरकार आहे राज्यामध्ये राज्यामध्ये गोहत्याबंदी कायदा दोन हजार चौदा ते एकोणीस पासून लागू झालेला आहे आणि जीआर निघालेला आहे तो कायदा कोण तोडत असेल तर त्याच्यावर कडक शासन होणार या निमित्ताने मी काही गोष्टीची आठवण करून दिली शेवटी राज्यामध्ये कोणालाही कायदा तोडण्याचा अधिकार नाही कत्तलखाने कोणाच्या दोरावर चालत दो आहे जेव्हा गो हत्याबंदी कायदा राज्यामध्ये आहे तर मग कशाला चालू आहे मग अशा पद्धतीच्या बेकायदेशीर गोष्टी अगर आमच्या राज्यामध्ये होत असतील तर त्यांना परत परत आठवण करून देण्याची गरज आहे हे भगवाधारांचं सरकार आहे आणि हिंदुत्व विचारायचं सरकारवर आता <स्थाथ> टीका केली जाते अजून कारवाई होत नाहीये हे आहे तुम्हाला असं वाटतं की कारवाई होत नाहीये रोज ज्या पद्धतीने कारवाई सुरू आहे त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त केल्या जात आहेत सगळ्या पोलीस खातं व्यवस्थित पद्धतीने काम आहे आमचे देवेंद्र फडणवीस साहेब प्रत्येक गोष्टीवर बारकाईनी लक्ष ठेवून आहेत म्हणून जे काय ज्या पद्धतीने कारवाई अपेक्षित आहे ते योग्य पद्धती कारवाई होणार फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांनी पहिल्या दिवसापासून सांगितलेलं आहे कोणालाही सोडलं जाणार नाही तो कोणाही कोणी असेल कोणाच्या जवळ असेल तर त्याचा विषय राहतो बाय तुम्ही थोडं थांबा तुम्हाला जेव्हा ब्रेकिंग न्यूज पाहिजे तेव्हा ब्रेकिंग न्यूज भेटत नाही तुम्हाला जेव्हा ब्रेकिंग न्यूज पाहिजे तेव्हा ब्रेकिंग न्यूज भेटत नाही काही गोष्टी त्या चौकटीत राहून व्यवस्थित पद्धतीने करायला लागतो म्हणून ह्या गोष्टी आमच्या मुख्यमंत्री साहेबांवर सोडा योग्य पद्धतीने शासन होणार तुमचं काही बोलणं झालंय का कारण आमचे सरकारच त्यांच्या संपर्कात आहे आमचं सरकार त्यांच्या संपर्कात आहे आमचं सरकार त्यांना पूर्ण मदत करत आहे मी सरकारचा मंत्री म्हणून माझ्या प्रतिनिधी माझ्या सरकार जर त्यांच्याशी बोलत असेल तर मी वेगळं वैयक्तिक काय बोलू आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत त्यांचा आधार देतोय देशमुखाला न्याय देण्याचं काम मी कर आमचं सरकार करते विषय सांभाळ लागतो एक पब आहे पुण्यात पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे मुंडव्यात एक पब आहे आणि उद्या एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर मुंडव्यातले पब मध्ये काल पॉनडोंग आणि वायरएसचे पाकिट्स अशा काही गोष्टी बेकायदेशीर गोष्टी कायद्याच्या चौकटीतल्या बाहेरच्या काही गोष्टी असतील पोलिसांचं लक्ष ठेवतील ना तर सतर्क आहे एकतीस डिसेंबरचा काळ आहे जे काही नियम कायद्याच्या अनुसार ज्या काही गोष्टी नियम घालून दिलेल्या आहेत प्रत्येकाने ते पाळावे जे कायदा तोडतील त्यांना शिक्षा होईल मी पण काँग्रेसमध्येच होतो मी पण आमदारच होतो म्हणजे काय राहुल गांधीच्या बद्दल सत्य सांगायचं नाही असं कुठे लिहिलेलं आहे काही नियम आहे का राहुल गांधी आणि या लोकांचे असले रंग निघाले म्हणून आज आम्ही इथे आहोत आणि कोणी देशाच्या विरोधात भूमिका घेत असेल कोण मुस्लिम लीग ची मदत घेत असेल तर पक्ष राजकारण बाजूला आम्ही एक भारतीय म्हणून त्याबद्दल भूमिका घेतलीच पाहिजे असं मत मी आहे ऑल इंडिया मुस्लिम लीग बद्दल बोललोय मी ऑल इंडिया मुस्लिम लीग काय आहे काय तुला माहिती आहे का सांग दोन मिनिट हाय hey. अभ्यास नाहीये ना